धन धनगर आर- आरक्षण सं- संदर्भात पंढरपूर येथे आ- बारा तेरा दिवस झाले उपोषण चालू आहे. सहा लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अजून लातूरला पण दोन उपोषणाला बसलेले आहेत. हे सर्व सरकार वेळ काढू धोरण या ठिकाणी अवलंबत आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली त्यांनी आम्हाला तोंडाला पाणी पुसण्याचेच कामं करत आहे असं आम्हाला दिसतंय. म्हणून आता आजपासून पूर्ण महाराष्ट्रात रस रस्ता रोको, तसेच आम्ही या ठिकाणी आमच्या येवला तालुक्यातील धनगर समाजाच्या वतीने या उपोषणकर्त्यांना पाठिंबा म्हणून आणि ही अंमलबजावणी करण्यासाठी सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं याच्यासाठी आम्ही या ठिकाणी तहसीलदार आणि प्रांत यांना निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदनाचा जर विचार नाही केला तर याच्याही पुढे जाऊन आम्ही रस्ता रोको वगैरे किंवा ही काय मार्ग अवलंबायचा तीव्र स्वरूपाचं आंदोलन आम्ही उभं करू, हीच आमची शासनाला या ठिकाणी हा संदेश आहे.
सुरू करू. आज आम्ही आमच्या धनगर समाजाच्या प्रणिधीची मागणी आहे का धनगर समाजाला एस टीतून आरक्षण मिळावं आणि एस टी समाजाच्या कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला सेपरेट आरक्षण एस टी समाजाचं मिळावं, ही देवेंद्र फडणवीसांकडे आम्ही विनंती केली होती मागच्या पंचवार्षिकला. त्यावेळेस सगळं सरकार धनगर समाजाने त्या सरकारला पाठिंबा देऊन निवडून दिलं आणि त्यांनी पहिल्याच मिटिंगला आरक्षण देऊन असं सांगितलं होतं. परंतु आता भरपूर मिटिंगा झाल्या, दुसरंही सरकार आलं, ते पण चाललं. फडणवीस साहेबांना विनंती आहे, खाली तुमचं सरकार आहे, वरती तुमचं सरकार आहे, तुम्हाला जी आर काढायला एक मिनटं लागत नाही, आम्हाला सगळं समजतं. फोडाफाडीचं राजकारण सोडून एका समाजाला तुम्ही एकेका समाजाला, आमच्याबरोबर मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळावं, म्हणजे हे सर्व लोक तुमच्याबरोबर राहतील. कशाला फोडाफोडीचं राजकारण करायचं? जे नियमित मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या, हीच आमची इच्छा आहे.
आज या ठिकाणी पंढरपूर येथे धनगर धनगर समाजाचं एस टी आरक्षण समावेश व्हावं त्या निमित्ताने तिथं त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलो आहोत. आम्ही आमच्या माननीय प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. त्या आमच्या धनगर समाजासाठी एस टी आरक्षणमध्ये समावेश व्हावा असे आमची सर्व धनगर समाजाच्या वतीने मागणी.